So hi everyone, welcome back to my YouTube channel. So आज मी कुठे चाललेली आहे हे सगळं शूट करेल, ट्रॅव्हल अँड ऑल. तर मला कसं मम्मीने बोलवलेलं आहे अकरा वाजता वसईला, कारण की तिचं काम आहे. सो मी आता निघाली आहे जायला आणि वाजलेले आहेत दहा. मला वाटलं माझं चप्पल तुटलं का काय. सो आता मी जाते नालासोपाऱ्यासाठी, बस पकडते, दहाची बस आहे आणि मग तिथून डायरेक्ट बस स्टेशनला. मग भेटूया पुढे, काय काय करेल ते सगळं शूट करेल. सो तुम्ही पण माझ्यासोबत कंटिन्यू बघत राहा. तर आता मी मेन रोडवरती आलेली आहे. आमच्या इकडे आलं का ना मस्त वाटते, पूर्ण ग्रीन ग्रीन बघा ना, छान असं वाटते, खूप मस्त वाटते.
तर मी आता स्टेशनला उतरली होती, वसई स्टेशनला. ट्रेनमुळे काय आवाज नव्हता येत म्हणून मी इथे व्हॉइस कवर टाकलेला आहे.
जसं की मी वसई स्टेशनला आता पोचली आहे आणि मम्मी पण मला भेटली आहे. तिथंच काम करायचं होतं, सो आम्ही चाललेलो आहेत आता, कुठे माहिती नाही ते बघू, भेटूया पुढे. मी आणि मम्मी असे निघाले आहेत तिचं काम करायला. कधी पोचू काय माहिती, चालत चालत घेऊन चाललंय मला नुसतं उन्हामध्ये, काय बोलायचं. चला, ही बघा मम्मी आमची चाललेली आहे, तिचं काम आहे ना म्हणून ती पटापट चाललेली आहे पुढे. मागे मी आहे त्याचं काय नाही, चाललंय आपली पुढे. तिच्या कामासाठी मी घरून आलाय खास.
ट्रेनचे धक्के खात काम झालं का आम्ही जाऊ परत.
भर उन्हात मम्मी मला चालवायला लागले, भर उन्हात स्टेशन पासून. इथे ऊन आहे, थंडी आहे, पण ती गरम होतेच, थंडी काय लागतच नाही, ती फक्त सकाळी असते. चाललं दोघी जणी. तर आता मम्मीचं जस्ट काम झालं, आता आम्ही निघालो डायरेक्ट स्टेशनला जायला. आता तर ऑटोने जाणार आहेत, चालत बिलकुल नाही. तर स्टेशनवरच भेटूया, चला बाय बाय. तर आता इकडे मम्मीसाठी चीज सँडविच घेण्यासाठी थांबलेले आहेत आम्ही. ते आहे मम्मी आणि इकडे सँडविच वसईला थांबलेलो आहोत. सो आता आम्ही इथून ट्रेन पकडून मी जाईल, मम्मी जाईल कामाला आणि मी जाईल नालासोपारला आणि मी तिकडे जाऊन पिझ्झा खाणार. बाय, भेटूया पुढे. हे बघ मस्तपैकी इथे मम्मीचं सँडविच बनवायला लावलाय या दादानी, इथे रेडी होते. हे झालं का आम्ही निघू सँडविच. <laughs> मम्मी हस. तर धावत तिथून आम्ही ट्रेन पकडली आणि आता बसलो आणि आता उतरू एन एस टी स्टेशनला आणि तिकडून जाऊ पिझ्झा हटला. सो भेटूया पुढे. तर मी आता जस्ट ट्रेनमधून उतरली आहे आणि आता मी ऑटो पकडते आणि पिझ्झा हटला जाते. चाललंय चालत चालत.
भेटते पिझ्झा हटला. मम्मी गेली जॉबला, मी पकडली ट्रेन पटकन धावत आणि आता उतरली नालासोपारला. तर जाते पिझ्झा हटमध्ये. सो डायरेक्ट तिकडेच भेटूया. आता ऑटो पकडते आणि जाते. सो भेटूया तिथे. तर आता मी फायनली ऑटो पकडली पिझ्झा हटला जायला. सो पोहोचेल तिकडे. आता मी वेटिंग जाते ऑटोमध्ये. सो भेटूया पुढे आपण पिझ्झा हटला. तर मी जस्ट पोहोचलेली आहे पिझ्झा हटला. आता जाते मध्ये, मध्येच भेटू डायरेक्ट आता आपण. पोच पोचली. तर फायनली जस्ट माझी ऑर्डर आलेली आहे. तुम्हाला दाखवते मी काय मागवलं. सो मी कधी पण माझा फेवरेट पिझ्झा एकच आहे, चीज कॉर्न खूप आवडतो, तो एक मागवलेला आहे आणि एक चिकन टिक्का बस. सो मी आता खाते आणि मग भेटूया आपण पुढे, खाल्यानंतर भेटूया. मस्त खाते आता. सो आपण भेटूया पुढे खाल्यानंतर. तिथपर्यंत टाटा, बाय बाय. तर आता जस्ट पिझ्झा खाऊन बाहेर उतरली मी. आता चाललंय घरी. ऑटो पकडते, मग तिकडून डायरेक्ट बसने. तर भेटूया बस स्टँडवरती डायरेक्ट. तर मी आता जस्ट बस डेपोमध्ये आली, पण बसच दीड एक वीसची आहे, ती दीडपर्यंत येईल. अजून एक पण नाही वाजला. आता मला खूप वेट करावं लागेल इथे. सो थांबते आता वेट करत बस येईपर्यंत. मग डायरेक्ट घरीच भेटूया आपण डायरेक्ट. बसमध्ये तर काय शूट घ्यायचं, डायरेक्ट घरच्या रस्त्याला गेल्यावरच शूट घेईन आता. सो भेटूया नंतर पुढे आपण. पण बाय, बघत राहा ब्लॉग कंटिन्यू माझ्यासोबत. तर हॅलो, मी जस्ट बसमधून उतरली आता आणि दुकानात जाऊन थोडेसे स्नॅक्स घेतले खाण्यासाठी. सो आता मी घरीच जाते, भेटूया आपण डायरेक्ट घरीच. बाय. तर आहे माझा आजचा आउटफिट, कसा वाटतोय? थोडीशी शायनी. <laughs> तर फायनली मी घरी पोचले. आता जस्ट घरी आली का आता फ्रेश वगैरे होते, जेवते आणि डायरेक्ट संध्याकाळीच ब्लॉग स्टार्ट करते. आता भेटूया संध्याकाळी.
तेव्हा सांगितलं नाही का फोन करून का पाणी ठेव असं.
आई काय बडबड करायला लागल्या कलत, आंघोळीला पाणी ठेवायचं आहे. चल भेटूया पुढे.
चुलीवर.
इव्हनिंग गाईज, गुड इव्हनिंग झाली आता माझी, फ्रेश वगैरे झाली ना, परत मी निघाले स्टेशनला जायला. मम्मीने परत बोलवलेलं आहे मला, तर मी चाललेली आहे स्टेशनला, काहीतरी काम आहे तिचं, तर निघाली आहे मी आता. सो भेटूया आपण पुढे. Till then bye guys. अब मैं बस स्टैंड जा रही हूँ बस पकड़ने, क्योंकि मुझे जाना है नाला सोपारा स्टेशन और उधर से ट्रेन पकड़कर विरार स्टेशन. तो मैं आपको आगे का अपडेट देती रहूँगी. मुझे हिंदी अच्छी तरह से आती नहीं है, मैं ट्राई कर रही हूँ, let's see. But मैं मराठी ही बोलूँगी, मेरे को मराठी लैंग्वेज अच्छी लगती है और उसमें बात करने
मी कुछ अलग है.
मी आता आलेली आहे जरा एक कुर्ता घेण्यासाठी, टू हंड्रेडवालाच. छान असतात, मला आवडतात. मी आता घातलाय तो पण मी इथूनच घेतलेला आहे. आपण बघू शकतो. आवाज येतो माझा? काय माहिती. आता आपण एक घेतोय, बघू. मस्त मस्त कलेक्शन आहे. कोणता घेऊ पण आता मला चॉईस नाही व्हायला. कोणता घेऊ आता? चॉईस करते, तुम्हाला नंतर दाखवेल मी कोणता घेतलाय. म्हणजे व्लॉगमध्ये दिसेलच तो. मी आता चॉईस करते, भेटूया पुढे. आता मी विरार मुंबई बाजारमध्ये आलेली आहे. इकडे कपडे खूप मस्त स्वस्त, टू फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे. मस्त मस्त आहेत. मी काय बघते, मी आली आहे पाणीपुरी खायला. तर गाईज, आत्ताच विरारवरून घरी आली मम्मीसोबत. मम्मी पण आहे, उतरले रिक्षातून. तर मी आत्ता व्लॉग आहे इथेच एंड करत आहे. इथपर्यंत व्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप thank you. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तिथपर्यंत बाय. तर मम्मी बाय. <laughs> मम्मी लास्ट असते. चला बाय बाय.